शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माया धरती या पोटी व जशी लेकरा माया धरती या पोटी व गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग जशी ज्योतिबा संग सावित्री माई व शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी.
अभ्यासिका आणि शाळेनंतर रात्र अभ्यासिका अशा पद्धतीचा उपक्रम राबवणारी या भागातली ही एकमेव शाळा आहे. याबद्दल या शाळेच्या शिक्षकांचं, तुमच्या पालकांचं विशेष कौतुक करायचं तेवढं थोडंच आहे. एखादा तुमच्या गावातला एखादा विद्यार्थी पोलीस झाला असेल आणि तुम्हाला सुद्धा पोलीस व्हायचं असेल तर त्या विद्यार्थ्याला, यशस्वी विद्यार्थ्याला भेटा आणि त्याला विचारे, बाबा रे मला पोलीस व्हायचं आहे, त्यासाठी मला आत्तापासून काय करायचं आहे याचं मार्गदर्शन करा. तर तो मुलगा तुम्हाला संपूर्ण आणि परिपूर्ण असं मार्गदर्शन करेल. जसं की नवीन सून एखाद्या गावामध्ये येते तर तिला सासूबाई सांगते, बाई ग एवढं तांदूळ घालायचं, शिळं राखायचं नाही, अशा पद्धतीने मार्गदर्शन करते. मग ती सून अगदी आज्ञा म्हणून त्या पद्धतीने काम करत असते. मग तिचा संसार सुखाचा होतोय. जर ती जर सासूचा ऐक ऐकणार नसेल तर तिचा संसार टिकतो का? तर टिकत नाही. तसंच आपल्या आयुष्य आयुष्याचं आहे की आपल्यापेक्षा मोठी जी माणसं आहेत, ज्यांनी यश मिळवलेलं आहे, ज्यांनी अनेक उन्हाने उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत.
बिरबल सगळ्यांना माहितीच आहे. अकबर आणि बिरबल काय होतं, अकबरला एकदा वाटते की नाही आज आपण शिकारीला जाऊया. मग बिरबलला म्हणतोय चल आज आपण शिकारीला जाऊया. दोघं जातात शिकारीला, पण बरंच फिरतात, त्यांना शिकार काय मिळत नाही. मग बिरबल काय म्हणतो, अकबर काय म्हणतो की मला भूक लागली. त्यांनी सोबत फळं आणलेली असतात. मग अकबराच्या मनात येतं की नाही आज मी फळं कापणार. आता तो बादशाह, त्याला मनात येईल तो तो करत होता. मग तो फळं कापताना काय होतंय, चुकून त्याचं बोट कापलं जाते. मग बिरबल काय म्हणतो की अकबर म्हणतो अरे अरे माझं बोट कापलं. बिरबल म्हणतो नाही नाही महाराज, जे होते ते चांगल्यासाठी होते. अकबर चिडतो. अकबर म्हणतो असं कसं तू म्हणतोस, मला कापले आणि जे होते ते चांगल्यासाठी होते असं तू का बरं म्हणतोस?
तर बिरबल म्हणतोय नाही महाराज, तुम्हाला कळेल, जे होते ते चांगल्यासाठीच होते. मग अकबर चिडतो आणि म्हणतो या बिरबलाला उद्या सकाळी फाशी द्या, मी यायच्या आधी याला उद्या सकाळी तुम्ही फाशी दिली पाहिजे असं म्हणतोय. चार शिपायांना त्याच्यासोबत पाठवून देतोय आणि एकटाच घोर जंगलात पुढं शिकारीसाठी निघून जातोय. पुढे गेल्यावर तिथं त्याला भेटतात आदिवासी. मग त्या आदिवासींची एक परंपरा असते की बाहेरचं कोणीही त्यांना मिळू दे, बाहेरची कुठली व्यक्ती त्यांना मिळू दे, ती त्यांच्या देवाला त्याला बळी देत असतात. आता अकबर सापडला, तो बादशाह यांना माहिती नाही. ते म्हणाले आता आपल्या देवाला बळी द्यायला मिळाला. मग ते बळी द्यायला त्या देवासमोर घेऊन जातात अकबराला. पण अकबराच्या बोटाला झालेली असते जखम आणि त्यांच्या इथं एक रूल असतो की ती जो बळी देणारी जी व्यक्ती आहे त्याला कुठलीही इजा होता कामा नये. मग ह्याला तर इजा झाली, मग ह्याला बळी देऊ शकत नाही आपण. मग तो अकबराला ती लोक सोडून देतात. मग अकबर खुश होतो आणि अकबराला समजते की हा बिरबल जो म्हणत होता जे होते ते चांगल्यासाठी होते, ते यासाठीच म्हणत होता. मग आपल्याला वाटते गोष्ट इथे संपली, तर नाही, गोष्टीचा क्लायमॅक्स अजून राहिलाय, गोष्टीचा क्लायमॅक्स अजून बाकी आहे. तर मग तो येतोय पळत पळत, का तर बिरबलाला फाशी देतील म्हणून येतोय, बघतोय तर बिरबलाला अजून फाशी दिलेली नसते, तयारी चाललेली असते. म्हणतोय थांबवा थांबवा, याची फाशी थांबवा, याच्यामुळे माझा जीव वाचलाय. मग सगळी घडलेली गोष्ट सांगतोय. मग बिरबल म्हणतोय बघा महाराज, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. मी अकबर म्हणतोय बरं झालं मी वेळेत आलो, नाहीतर तुला फाशी दिली असती. नाही, तुम्ही मला फाशी दिली हे पण चांगल्यासाठीच झालं. तर असं कसं तू म्हणतोस, हे कसं काय चांगल्यासाठी झालं? मी जर वेळेत आलो नसतो तर तू तर मेला असतास. तर बिरबल म्हणतोय जर तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली नसती तर तुमच्यासोबत मी पण त्या जंगलात आत गेलो असतो, तुम्हाला आणि मला पकडलं असतं, तुमच्या बोटाला इजा झाली म्हणून तुम्हाला सोडून दिलं असतं, पण मला बळी दिलं असतं ना. म्हणून सांगतोय की जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. म्हणून मी आज पण म्हणते की जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय.